आज आपण पोटाचा व्यायाम करणार आहे. 10 मिनिटाचा असणार आहे. पोटाचा व्यायाम करतो. जे पहिल्यांदा बघणार आहेत त्यांनी एकदम हलका हलकं करा. आपण पाठीमागच्या महिन्यापासून आपण व्हिडिओ बनवतोय. आज सुरुवातीला जर एकदम डायरेक्ट पोटाचा व्यायाम केला तर पोटात गोळा येण्याची शक्यता आहे, पोटात दुखण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकदम डायरेक्ट करू नका. पहिले व्हिडिओ बघून जे हलका हलका व्यायाम आहे तिथून सुरुवात करा. आज आपण पोटाचं करतोय. आठवड्याची पहिले सुरुवात आहे सोमवारपासून. टायमिंग 10 मिनिटाचं लावलेलं आहे. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पहिल्यांदा वॉर्मअप करून घ्यायचं कोणत्याही व्यायामापूर्वी. Front back.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
सर्वात महत्त्वाचं पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन व्यायामाला सुरुवात करा. हात पुढे घ्यायचे, चेस्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हात पाठीमागून पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जे नवीन करायच लागलेत किंवा करणारच आहात त्यांनी रिपिटेशन कमी कमी करा. सात सात करा.
Opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
एकदम फुल एनर्जेटिक राहायचं, पॉझिटिव्ह राहायचं आणि दिवसाची सुरुवात आपल्यापासूनच करायची. कंबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तुम्ही जेवढं व्यायामाला प्राधान्य देणार तेवढं तुमच्या लाईफमध्ये किती चेंजेस होतात बघा.
Opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पोट कमी करायचं आहे, वजन कमी करायचं आहे, हे सगळं सोडून द्या, ऑटोमॅटिक होतंय. पायजवळ गुडघे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायाचा घोटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायात अंतर घ्यायचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
पायाचं उभं राहायचं साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
फुल एनर्जेटिक राहायचं. व्यायामाला कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. 20 जंप.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आता आपण पोटाचा व्यायाम सुरू करतोय. झोपायचं पहिल्यांदा. जे पहिल्यांदा करतात त्यांनी एकदम करू नका.
रेग्युलर पाय फोल्ड करायचे. अप्पर स्टमकला, वरच्या साईडसाठी. हां, पहिल्यांदा पुढे जाताना श्वास सोडा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
रिलॅक्स व्हायचं. दोन सेटच्या मध्ये 10 ते 15 सेकंद रेस्ट घ्यायची. एक नवीनच आहे त्यांनी व्हिडिओ पॉज करून घेतला तरी चालतोय. आता अप्पर झाला तर लोअरला घेऊ, खालचा भाग. हां, लोअर ॲप्सला पायवर घ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
स्लो खाली. ज्यांची कंबर दुखते त्यांनी कमरेच्या हात खाली हात घाला. हां, सपोर्टसाठी. रिलॅक्स व्हायचं. जास्त ताण पडत असेल कोणत्याही व्यायामानं तर तिथं थांबायचं, हळूहळू करायचं, एकदम ताण द्यायचं नाही तिथं. हां, आता गुडघा आणि कोपर क्रॉस, क्रंचेस मध्ये त्याला क्रॉस. 1,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
नवीन आहे त्यांनी कमी कमी करा. रिलॅक्स. समजा गोळा आलाच वाटतोय, कंबर थोडी वर उचलायची, रिलॅक्स करायचं. गोळा यायचा अगोदर, जर गोळा येत असेल, आलाच असेल तर एका अंगावर झोपा. शक्यतो गोळा येईल येईल ते तोपर्यंत वाट बघू नका. हां, आता पाय वरती उचलायचे आणि गोल राऊंड फिरवायचं आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पाय स्ट्रेट ठेवायचे. रिलॅक्स व्हायचं जरा, रेस्ट घ्यायची. 10 ते 15 सेकंद दोन सेटच्या मध्ये रेस्ट घ्यायची आपल्याला आणि नंतर आपण ऑपोजिट फिरवणार आहोत. जे नवीन आहेत त्यांनी 5 5, 6 6 किंवा 7 7 करा. पहिल्यांदा बघून व्हिडिओ करत असतील त्यांनी किंवा यापूर्वीचे व्हिडिओ बघून करा. ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
गुडघ्यातून पाय स्ट्रेट ठेवा, चांगला ताण पडेल. रिलॅक्स व्हायचं, एकदम रिलॅक्स राहायचं. संत गतीने श्वास चालू ठेवायचा. आता ऑपोजिट हात आणि पाय. नवीन आहे त्यांनी मान नाही उचल चालते, अप्पर बॉडी उचल नाही चालते, जुन्याने उचलायची बॉडी. हा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
Relax व्हायचं. नवीन आहेत त्यांनी एकदम शिस्तीत करा. पहिल्यांदा करत असाल तर बाकीचे व्हिडिओ बघून करा, गडबड करू नका. एका दिवसात पोट कमी करायचं नाही आणि होत पण नाही, किंवा वजन पण एका दिवसात कमी करायचं नाही. आता होल्ड करायचं आहे, होल्ड करायचं, 20 काउंट होल्ड करायचं आहे. नवीन आहेत त्यांनी 7, 6, 5 कमीत कमी किंवा 10पर्यंत चालतं. हां, होल्ड.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स. सोपं आहे, दिसताना पण सोपं वाटतं, पण तुम्हाला सवय नसल्यामुळे एकदम त्रास होईल. शिस्तीत करायचं आहे. आता दोन्ही गुडघं आणि अप्पर बॉडी जवळ घ्यायचे.
1, 2, 3, 4,
ज्यांना जमणार नाही त्यांनी शिस्तीत फक्त गुडघे जवळ घ्या, नाही उठलं तरी चालेल.
5, 6,
जे रेग्युलर व्यायाम करतात त्यांनीच फक्त हे करा.
7, 8, 9, 10.
10. बसायचं आहे, रिलॅक्स व्हायचं याला. रिलॅक्स व्हा, बसा, श्वास घ्या आणि सोडायचा. म्हणजे तिथे पीळ बसला त्याचा पीळ पण काढू आणि छातीच्या खाली ज्या बरगड्या आहेत त्यासाठी.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स व्हायचं. 30 सेकंद आपण प्लँकमध्ये होल्ड करायचं, 30 सेकंद. ओके, फक्त अंतराळी व्हायचं आहे, 30 सेकंद. स्टार्ट करूया, असं अंतराळी या, स्टार्ट. 30 सेकंद फक्त.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
टायमिंग लावलेलं आहे तरी पण. हां, कंबर पाठ एका लेवलमध्ये आहे, अशा पद्धतीनं स्थिर व्हायचं आहे. जमल तेवढं करा. 30 सेकंद केलंच पाहिजे असं काही नाही. रिलॅक्स झाला तर चालतंय मध्येच. रिलॅक्स व्हायचं. रिलॅक्स होताना त्यामध्ये आपण एक सेट ॲड करू, तर आपण एकतर 10 मिनिटात करतोय.
रिलॅक्स व्हा. साईडच्या fat ला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
Okay, अजून एक सेट करायचा आहे. प्लँकमध्येच होल्ड करायचं आहे. अप व्हायचं, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
रिलॅक्स व्हायचं. साईडच्या fat ला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
शेवटचा सेट असेल, ट्विस्ट करायचा प्लँकमध्ये, एकदा डावीकडे एकदा उजवीकडं. अप व्हायचं आणि ट्विस्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आणि अशा पद्धतीने आपलं 10 मिनिटाचा आता workout पूर्ण झालेला आहे. व्यायामाला दररोज सवय लावून घ्या. तुम्ही जास्तीत जास्त जेवढा व्यायाम करणार तेवढं तुमचं fat आणि weight कमी व्हायला मदत होणार. कॅलरीज बर्न झाल्या पाहिजेत. जेवढ्या कॅलरीज बर्न होतील तेवढा तुम्हाला चांगला रिझल्ट येईल. आता हा सकाळी व्यायाम झाल्यानंतर परत दिवसाने आपण काय करायचं, 1 मिनिटाचा व्यायाम, 3 मिनिटाचा व्यायाम, 5 मिनिटाचा व्यायाम, जिथं जिथं तुम्हाला वेळ मिळेल त्या ठिकाणी तुम्हाला व्यायाम केलाच पाहिजे. तुम्ही जेवढ्या हालचाली कराल दिवसभरात, नुसतं एवढाच करून उपयोग नाही, तर अजून तुमचं शरीर चांगलं राहील, तुम्हाला रिझल्ट चांगले येतील. आणि व्यायामाला कारणं सांगायला व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.